भारतीय राष्ट्रीय congress सोडून भारतीय जनता पक्षात जाण्याचा आपला कोणताही मानस नसल्याचे स्पष्ट प्रतिपादन आमदार शिरीष चौधरी यांनी केले आहे. जळगाव जिल्ह्यातील माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashokchavhan यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील आमदार शिरीष चौधरी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली. काही उत्साही कार्यकर्त्यांनी तर त्यांच्या प्रवेशाची संभाव्य तारीखही सांगून टाकली. माजी मुख्यमंत्री ashokchavhan यांच्यासोबत काँग्रेसमधील काही आमदार भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशीही चर्चा होती. मात्र आमदार शिरीष चौधरी यांनी आपल्या भाजप प्रवेशाची चर्चा स्पष्ट शब्दात फेटाळली आहे. मुंबईत काँग्रेसच्या बैठकीत उपस्थित राहून आमदार शिरीष चौधरी हे काँग्रेसच्या लोणावळा येथील शिबिरात उपस्थित राहणार आहेत. आमदार चौधरी यांचे काँग्रेसमध्येच राहणार असल्याबाबतचे विचार ऐका त्यांच्याच शब्दात.
नमस्कार. गेल्या काही दिवसापासून डॉक्टर उल्हास पाटील आणि अशोकरावजी चव्हाण हे भाजपवासी झाल्यापासून मी देखील भाजपमध्ये जाणार अशा प्रकारच्या अफवा माझ्याबद्दल सातत्याने पसरवण्यात येत आहेत. मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेला, माझ्या कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्रातील जनतेला देखील हे जाहीरपणे सांगू इच्छितो की माझा भाजपमध्ये जाण्याचा कोणताही मानस नसून काँग्रेसच्या विचाराशी मी प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे या पुढच्या काळामध्ये काँग्रेसच्या उन्नतीसाठी आणि काँग्रेसचं सरकार या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार मी केलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये, माझ्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने विश्वास ठेवू नये अशी मी आग्रहाची विनंती करीत आहे. Thank you, धन्यवाद.